नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. पण आज पोळी भाजीचा खूप कंटाळा आला आहे, भात वगैरे पण खायचा नाही घरच्यांना, त्यामुळे आज आपण बनवतोय paneer kathi roll. तर हा मैद्यापासून पण बनवला जातो, पण इथे आपण थोडंसं अजून हेल्दी व्हर्जनसाठी इथं आपण रव्याचा वापर करतोय. तर इथे मी 1.5 कप रवा घेतला आहे, बारीक रवा आहे हा, झिरो रवा म्हणतात ते, आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला हे आता मिक्सरमध्ये घालायचं आहे. तुम्ही याऐवजी 1 कप रवा 1 कप गव्हाचं पीठ असंही घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला आवडत असेल तर मैदा पण तुम्ही वापरू शकता. 2 कप मैदा, 1 कप मैदा, तुम्हाला जितके रोल करायचे आहेत त्या हिशोबाने तुम्ही बनवू शकता. तर याच्यामध्ये आपण थोडंसं घालणार आहोत मीठ, आणि आपल्याला ह्याची एकदम फाईन दळून घ्यायचं आहे, ते घालतोय मीठ. इथे आपण मिक्सरमध्ये हे पीठ दळून घेतलं आहे, म्हणजे पीठ आणि रवा. यामध्ये आपण थोडीशी अगदी किंचित चवीला साखर घालणार आहोत, ऑप्शनल आहे, पिठी साखरच घालते. आणि आपण साधारण 1.5 चमचा तूप घालणार आहोत. आणि आपण आता हे छान मळून घ्यायचं आहे. तर जनरली हे paneer kathi roll हे काठीला पूर्ण ते कबाब लावून भाजून करतात तंदूरमध्ये, पण आता घरी करायचं हे वर्जन आहे. घरी आपण जर ते शिगला लावून केलं तर मॅरिनेट केलेलं सगळं पाणी पडतं खाली, म्हणून आपण आज पॅनमध्येच करणार आहोत. आपलं हे सगळं मिक्स झाले तूप, आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे मळून घेऊया. इथे आपलं कणिक मळून तयार झाली आहे, आपण त्याला झाकून ठेवूया. आता इथे आपल्याला कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो चिरून घ्यायचे. आपल्याला उभे उभे काढून घ्यायचे त्याचे कापं.
याच पद्धतीने आपण कांदा आणि टोमॅटो पण चिरून घेऊ. बघा आपली भाज्या पण सगळ्या चिरून झाल्यात. टोमॅटो पण आपण असे उभे उभे चिरून घेतलेत, बिया काढून घेतलेत त्याच्या. आता पनीर याचे आपण मॅरिनेट करायला घेऊया. या बिया काढून घेतल्यात, ते आपण कशातही वापरू शकतो नंतर. इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतले, ते आपण असं चौकोनी चौकोनी तुकडे करून घेऊया. इथे आपण 2-3 चमचे दही घेणार आहोत. हे दही कपड्यामध्ये टांगून ठेवलं, म्हणजे आपल्याला पाणी नको आहे दह्यामधलं, तसं थोडं घट्टच होतं, पण जे काही थोडंफार पाणी होतं ते निघून गेलं टांगून ठेवल्यामुळे. बघा असं कपड्यामध्ये मी टांगून ठेवलं होतं. तर आपण इथे दही घेतलं आहे. इथे बघा आपण हे 2 चमचे दही घेतलं आहे. आपण हे करणार आहोत मोहरीच्या तेलामध्ये, तर इथे मी मोहरीचं तेल घालते. आपण घालणार आहोत मीठ, मिरपूड, लाल तिखट, चाट मसाला, जिरेपूड थोडीशीच घालायची आहे, थोडी कसुरी मेथी, हिंग, गरम मसाला, धनेपूड, आलं लसणाची पेस्ट घेतोय, अर्धा लिंबाचा रस आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे जर मस्टर्ड सॉस असेल तर त्याचाही तुम्ही वापर करू शकता, पण मोहरीचं तेल घालाच म्हणजे तरच छान होते ते. ते आपलं हे छान मिक्स झालं आहे. यामध्ये आता आपण घालूया पनीरचे पीसेस. आता आपण हे साधारण 15 एक मिनटं तरी ठेवूया. ते आपण गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि आता आपण त्यामध्ये घालणार आहोत तेल.
इथे मी मधल्या गॅसवरती कोळसा तापत ठेवला आहे. आपल्याला स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे म्हणून इथे बघा. आणि आपल्याला हे सगळं हाय फ्लेमवरच करायचं आहे. आता आपलं तेल तापलं की आपण घालूया भाज्या. आपलं तेल छान तापलं आहे, तर आपण यामध्ये घालूया हे जे आपण पनीर मॅरिनेट केलं होतं ते. आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे. याला हँडल नाही आहे, नाहीतर तुम्हाला असं हातात घेऊन पॅन हलवता आला असता, पण याचं हँडल तुटलं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला असंच करावं लागणार आहे. इतका सुंदर सुगंध येतोय. हे आपलं पनीर छान भाजलं गेलं याच्यामध्ये तेला आणि मसाल्यामध्ये. तर आपण घालूया या भाज्या, थोडासा कांदा, टोमॅटो छान हलवून घेऊ. घालूया थोडीशी कोथिंबीर. आणि आता हे भाज्या घातल्यात म्हणून थोडंसं मीठ घालायचं आपल्याला. कोळशाचा गॅस बंद केला आहे. कोळसा एका वाटीत काढून घेऊया.
हे बघा, इथे सगळं एकदम कोरडं छान झालंय. तर आपण गॅस बंद करूया. आपण ही वाटी आहे मधोमध ठेवूया आणि यामध्ये आपण तूप घालूया, म्हणजे त्याला फ्लेवर छान येईल. झाकून ठेवू. इथे आपलं पनीर काठी तयार झालंय. आता आपण पराठे करायला घेऊया. झाकण काढूया. एकदम सुंदर सुगंध येतोय. आपण हे बाजूला उचलून ठेवूया. इथे मी कणिक परत एकदा छान मळून घेतली आहे. म्हणजे आपण रवा वापरला आहे असं जाणवत पण नाही आहे, एवढी छान झाली आहे ती कणिक. बघा, इथे कणिक एवढी सुंदर झाली आहे. आपण आता हिचे गोळे करून घेऊया. मी छान मळून घेतली तिला. आणि हा पराठा थोडा जाडाच असतो. मी 6 गोळे करते. इथे आपण या पद्धतीने गोळा करून घेणार आहोत. इथं आपण लच्छा पराठा करतो तसं आपण करणार आहोत. पोळी एकदम पातळ करून घ्यायची ही पहिले. आणि याला थोडंसं तेल लावणार आहोत. थोडंसं पीठ टाकूया गव्हाचं.
या पद्धतीने आपण सगळे गोळे करून घेऊया.
आता बघ.
इथे आपण तेलाचा हात लावलाय, तर थोडंसं पीठ टाकायचं आणि आपण लच्छा पराठाला जसं बनवतो ना त्या पद्धतीने आपण ह्याला बनवायचं आहे. लांब खेचायचं. रवा आहे तरी पण बघा किती छान खेचलं जातंय. आणि मग ह्याला या पद्धतीने गोल करून घेऊया आणि हा शेवटचा भाग खाली दाबून द्यायचा. या पद्धतीने आपण हे सगळे गोळे करून घेऊ. इथे बघा आपले आपण लच्छा पराठासारखे करून घेतलेत. आता आपण एक एक पराठा लाटूया. हा जाडच असतो, त्याला तुम्ही तेल तूप तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकता. मी इथे तूपच लावणार आहे. वर तवा छान तापलाय, त्यामध्ये घालूया. एकदम छान खरपूस भाजून घ्यायचा आहे आपल्याला पराठा.
काढून घेते. अजून एक बनवते, मग आपण रोल बनवायला घेऊया. बघा, इथे छान झालाय आपला पराठा, लच्छा पराठा. गॅस बंद करूया. मग आपण रोल बनवून घेऊ. आता आपण रोल बनवून घेतोय. आता आपण घालूया कांदा. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर अजून तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता. मी काही जास्त घालत नाही आहे, अगदी थोडीशी घालते कारण मिरची खूप तिखट आहे. आपण घालूया मेयोनीज. तुमच्याकडे हिरवी चटणी असेल तर हिरवी चटणी पण वापरा, माझ्याकडे आत्ता नाही आहे ती. चाट मसाला, इथे आपला एक रोल तयार झाला. तसाच आपण एक दुसरा करून घेऊया. कांदा, कोथिंबीर, मेयोनीज, चाट मसाला, आपली paneer kathi roll बनवून झालाय. बाहेर खूप छान पाऊस पडतोय. आज मुलीची माझ्या खूप इच्छा होती काहीतरी चांगलं बनव चांगलं बनव, म्हणून आज आम्ही हे बनवलंय paneer kathi roll. तुम्ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कळवा. तिखट तडक्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. धन्यवाद.
मी आता जस्ट हा काठी रोल है ना तो टेस्ट केला आहे आणि तो एकदमच अप्रतिम जबरदस्त लागतो आहे.
जबरदस्त.
तो जो स्मोकी फ्लेवर आहे पनीरचा तो खूपच अमेझिंग लागतो आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्याकडनं 10 on 10 आहे. तुम्ही कमेंट्समध्ये सांगा तुम्ही बनवलं आणि तुम्हाला कसं वाटलं. बाय.